हेरवाडमधील प्रतिकृतीमुळे विठ्ठल मंदिरात आल्याचा भास, हरिभक्तपरायण माने महाराज यांचं वक्तव्य. हेरवाडच्या एकता गणेशोत्सव मंडळानं आपल्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त भव्य विठ्ठल मंदिराची प्रतिकृती उभारून भक्तिभावाचा अनोखा अनुभव गावकऱ्यांना दिला. आकर्षक प्रकाश योजना, कलात्मक सजावट आणि संतांच्या जीवन दर्शनानं सजलेली ही प्रतिकृती पाहताना जणू पंढरपूरच्या श्री विठ्ठल मंदिरात आल्याचा भास होतोय. या वातावरणात कीर्तन करताना मलाच पंढरपुरात आल्याचा भास होतो, असं प्रतिपादन हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर माने महाराज यांनी केलं. एकता गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं आयोजित या कीर्तन सोहळ्यात माने महाराजांनी प्रभावी कीर्तनातून समाज प्रबोधनाचा संदेश दिला. आईवडिलांची सेवा हीच खरी देवसेवा आहे. धर्माचरण, ईश्वर भक्ती आणि सदाचारानं जीवनाचं सौंदर्य खुलतं, असं सांगत त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. वाढत्या मोबाईल वापरामुळे होणारे दुष्परिणाम, व्यसनाधीनतेचा धोका आणि मुलांवर होणारे विपरीत परिणाम याबाबत त्यांनी उदाहरणांद्वारे जागृती केली. कार्यक्रमादरम्यान संपूर्ण परिसर विठू माऊली, विठू नामाच्या गजरात दुमदुमून गेला. अभंग, ओव्या आणि नामस्मरणामुळे गावात पंढरपूरच्या वारीचा उत्साह अनुभवता आला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते बंडू बरगाले यांनीही आपल्या मनोगतात ज्ञानेश्वर माने महाराज यांच्या कीर्तन कार्याचा गौरव केला. समाजात बदल घडवण्यासाठी आणि चांगल्या संस्कारांसाठी त्यांच्या कीर्तनांची अमूल्य मदत होते, असं ते म्हणाले. एकता गणेशोत्सव मंडळानं रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त उभारलेली विठ्ठल मंदिराची प्रतिकृती व आयोजित केलेला कीर्तन सोहळा ही भक्तीची पर्वणी ठरली. गावकऱ्यांच्या उपस्थितीनं हा कार्यक्रम संस्मरणीय ठरला.